नमस्कार. वडाळी गटात रवी राजपूत यांच्या संवाद यात्रेला प्रतिसाद. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी प्रतिमा पूजन. शहादा तालुक्यातील वडाळी जिल्हा परिषद गटात इच्छुक उमेदवार रवी शेठ राजपूत यांची गावोगावी संवाद यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटातील सर्व गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधत मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या वडाळी या गटातून रवी शेठ राजपूत हे निवडणूक लढविणार आहे. त्यासाठी त्यांनी मतदारांच्या भेटीगाठी घेण्याकरिता संवाद यात्रा सुरू केली आहे. वडाळी जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावांमध्ये जाऊन संवाद यात्रेतून रवी राजपूत हे नागरिकांच्या भेटीगाठी घेत असून नागरिकांनी त्यांना उदंड प्रतिसाद देत नागरिकांनी त्यांना विजय करण्याचे आश्वासन देत पूर्णपणे पाठीशी उभे राहण्याची ग्वाही दिली आहे. विकासाचा नवा संकल्प घेऊन रवी सेठ राजपूत हे जिल्हा परिषद वडाळी गटात संवाद यात्रेने जनतेत आत्मविश्वास निर्माण करीत आहेत. गावांमधील शेतकरी, युवक, महिला, कष्टकरी, ज्येष्ठ नागरिक यांच्याशी स प्रत्यक्ष संवाद साधत आहेत. ठिकठिकाणी आदिवासी बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन विकासाच्या वाटचालीस सक्रिय सहभागाची ग्वाही दिली. गावाच्या सर्व स्तरावरील लोकांनी एकता व विकासाचा संकल्प यावेळी व्यक्त केला आहे.